आता ठाण्यामध्ये एंटर करतोय आणि ठाण्यामध्ये थोडीफार ट्रॅफिक आहे, म्हणजे रनिंग ट्रॅफिकच आहे, काही इतका इश्यू नाही. आणि म्हणजे खूप वर्षातनं किंवा खूप खूप वर्षातनं नाही सांगता येणार, पण खूप दिवसानंतर यार घोडबंदरवरनं मला ट्रॅफिक नाही लागली. थोड्या वेळासाठी पण गाडी थांबवायला लागली, एक सिंगल स्टॉप नाही घ्यायला लागला. कारण की मी निघालो आहे पण एकदम ऑन टाईममध्ये, 5:15 वाजता खूप टायमानंतर निघालो, आता 6च्या आधी निघायला होतच नाही कधी. आणि ट्रॅफिक पण नाही लागला आज, त्यामुळे आज मी खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण खंडाळा लोणावळ्याला मी आज थोडा लवकर पोचेल, थोडा नाही बराच लवकर पोचेल. आजचा सनसेट गोव्यामध्ये होणार आहे. सनराईज आता थोड्या वेळाने इकडे होईल, ऐरोली बेलापूरच्या आसपास, आणि आजचा सनसेट होणार आहे गोव्यामध्ये. होप सो, बघूया, ट्राय करूया. प्रत्येक राईडची जेव्हा सुरुवात होते ना तेव्हा घरापासून ते पनवेलपर्यंत जो डिस्टन्स आहे ना तो ना इरिटेटिंग असतो खरोखर, म्हणजे वाट लावून टाकतो तो. तो जो पॅच आहे ना खूप जास्त टाईम कन्झ्युम करतो माझा, आणि गाडी चालवायला पण मला कंटाळा येतो खूप तिकडे, कारण की ट्रॅफिक एवढी जास्त असते, मोठे मोठे रस्ते आणि खूप जास्त गाड्या असतात. अशा ठिकाणी गाडी चालवायला खूप कंटाळा येतो मला. पण त्याच्यानंतर जसं पनवेल टू खोपोलीचा हा पॅच सुरू होतो ना, हा जो त्या ट्रॅव्हलिंगमध्ये जो माझा थकवा झालेला असतो ना आणि मला जो कंटाळा आलेला असतो ना तो सर्व दूर करून टाकतो हा रस्ता. जस्ट रस्ता बघा ना, काय जबरदस्त रस्ता आहे, एकदम स्ट्रेट टू स्ट्रेट, एकदम चकाचक रस्ता आहे, ट्रॅफिक नाही, काय नाही, काय नाही, आणि मस्त इकडे थंडी असते. म्हणजे कम्पेअर केलं ना पनवेल वगैरेच्या कम्पॅरेटिव्हली इकडे मस्त थंड हवामान असतं. ही जी खंडाळा घाटामधली वळणं आहेत ना, म्हणजे जो घाट आहे स्टीफ एकदम, असा घाट ना उटीमध्ये पण नाही आहे. म्हणजे मी उटीला ट्रॅव्हल केलं होतं ना, तर उटीला जो 29 की 36 हेअरपिन बेंडवाला जो रोड आहे त्या रोडने पण मी ट्रॅव्हल केलं आहे. त्या रोडवरती ना वळणं वळणं खूप जास्त आहेत, पण हा जो स्टीफ आहे ना, हा घाट जितका स्टीफ आहे तितका तो उटीवाला घाट स्टीफ नाही आहे. तिकडे गाडी कम्फर्टेबली चढते.
इकडे तसं नाही आहे, इकडे स्ट्रगल करावं लागतं गाडीला आणि समजतं आपल्याला गाडीला खूप जास्त स्ट्रगल करावं लागतं. बुलेट घेऊन येण्यामध्ये मजा आहे इकडे, कारण की बुलेटचा USPच तो आहे, ताकद, स्पीड नाही ताकद. जी ताकद आपल्याला इकडे फील होते बुलेटमध्ये किती ताकद आहे. त्या पॉईंटपासून पुढच्या थोड्याशा पॅचपर्यंत टू व्हीलर अलाउड आहेत एक्सप्रेसवेला. कशासाठी मला समजत नाही अजूनपर्यंत, तेवढ्याशा पॅचसाठी का अलाउड आहेत, पण तिकडे अलाउड आहेत. आता एंट्री झाली लोणावळ्यामध्ये आणि आमच्या जोडीला ही ट्रेन पण येते. I think मुंबईवरनं झालं असं, मुंबई सेंट्रलवरनं. इकडून जस्ट पुढे ह्या रोडला पॅरललच लोणावळा स्टेशन आहे, एकदम मस्त स्टेशन आहे. कात्रज टनल लागायच्या अगोदरचा ब्रिज आहे आणि ह्याचा व्ह्यू बघा काय जबरदस्त वाटतो. ॲक्च्युअली बिल्डिंगने थोडासा व्ह्यू खराब करून टाकला भरपूर. हा दिसलाच ना मला, व्ह्यू बघण्याच्या नादामध्ये उडवलं असतं याला. आता थोडं पुढे गेल्यानंतर कात्रज टनल लागेल, तिकडे एक छोटंसं हॉल्ट घेणार, स्ट्रेचिंग ब्रेक, कारण की त्याच्यानंतर पुन्हा 50-60 किलोमीटर कंटिन्यू होईल वाई फाटे येईपर्यंत. कोणती तरी हद्द समाप्त झाली आणि भुईंज हद्द सुरू झाली. वेळे 4 किलोमीटर. 40 40 40 40चा स्पीड पण ठीकच आहे इकडे. इतकी जास्त गर्दी, मी लाईफमध्ये पहिल्यांदा हा घाट एवढ्या ट्रॅफिकमध्ये चढला असेल. म्हणजे अगदी थोडं टर्न मारायला गेलं की मागणं पुन्हा कोण ना कोण येतोच.
मजा नाही आली आज. आता जाताना पण हा घाट नाही लागणार आहे, जाताना तर तो टनलमधून जायचं आहे सर, परत फिरून यावं लागेल. ओके, आता आपण हाईट गेन केली बघ ना. आता हळूहळू कराड जवळ येते आणि जसं जसं मी कराड साईडला पोचतो ना, म्हणजे थोडंफार सातारा मागायचं सोडलं आहे आणि आता मी कराडच्या दिशेने चाललो आहे. त्यांना इकडचं ओव्हरऑल आजूबाजूची झाडं वगैरे बघून ना असं म्हणजे असं एक फील येतो की हा कर्नाटक महाराष्ट्राची ही बॉर्डर जशी आहे ना की दोन्हीकडे कल्चर सेम आहे. इकडनं बॉर्डर क्रॉस करून गेल्यानंतर पण काही किलोमीटर पुढे पण सेम सेम असंच वातावरण असतं, म्हणजे आजूबाजूची झाडं वगैरे सेम असंच टाईपचं असतं. त्यामुळे असं समजत नाही आता आपण की कर्नाटकमध्ये गेला समजणार नाही कर्नाटकमध्ये की महाराष्ट्रामध्ये आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये पण समजत नाही की कर्नाटकमध्ये की महाराष्ट्रामध्ये. फक्त एकच डिफरन्स आहे, इकडे बोर्ड मराठीमध्ये लिहिलेले असतात, तिकडे क्रॉस केल्यानंतर ते कानडमध्ये लिहिलेलं असतं. बाकी ओव्हरऑल सेम सेम वाटतं, काही चेंजेस नाही वाटत. आणि रोड खूप मोठे मोठे बनवलेत, पण प्रॉब्लेम काय झाला त्याच्यामुळे आजूबाजूची जी झाडं होती ना ती झाडं कट झाल्यात आणि ऊन सॉलिड लागते. म्हणजे आताच्या ह्या टायमामध्ये एवढं ऊन लागते थंडीच्या दिवसामध्ये, तर जर गरमीमध्ये आलं तर वाटच लागेल इकडे. आता अणुस्कुरा घाटचा फाटा जो आहे ना तो साधारण एक 15 किलोमीटर आसपास आहे अजून. 15 किलोमीटर नंतर राईट घ्यायचं, मलकापूर अणुस्कुरा घाट मार्गे ओणीला उतरणार आहे मी. घाटच्या पुढून जो अणुस्कुरासाठी रस्ता जातो ना त्याच्यासाठी टर्न घेण्यासाठी ना हा लँडमार्क आहे मॅकडॉनल्डचा. जिकडे मॅकडॉनल्ड लागेल तो वाला ब्रिज नाही घ्यायचा. तर ऑलरेडी 3:30 वाजलेत, त्यामुळे आता ह्या रस्त्याने मी गेलो ना तर 6, 6:30, 6:30, 7 वाजेपर्यंत मी त्या साईडला पोचेल NH 66ला, म्हणजे ओणीला. म्हणजे जो घाट सेक्शनचा जो रस्ता आहे ना तो दिवस असताना पार होऊन जाईल. या ठिकाणी मलकापूरचा बोर्ड लिहिला, मलकापूर 53 किलोमीटर आहे, रत्नागिरी 135 किलोमीटर आहे आणि गणपतीपुळे 156, मलकापूर 53. पहिलं टार्गेट आहे मलकापूर. ठीक आहे, तर आता सपासप गाडी चालवायला लागेल. रस्ता एकदम मस्त आहे इकडे, फक्त हे जे ऊसाचे ट्रॉलर वगैरे चालतात ना ह्याच्यावर थोडंसं लक्ष द्यावं लागतं, अदरवाईज रस्ता एकदम मस्त आहे.
तर ह्या रस्त्यांवरती ना ह्याची जरा काळजी घ्यावी लागते. आपण एका फ्लोमध्ये चालत असतो आणि हे ट्रॅक्टर एका स्लो स्पीड मेंटेन करून चालत असतात. पटकन लक्षात येत ना आपल्याला समोर की तो ट्रॅक्टर उभा आहे की चालू आहे. तर सह्याद्री मिसळ वगैरे असे बोर्ड दिसत आहेत. अजून थोडं पुढे गेल्यानंतर जसं आपण कोकणाच्या जवळ पोहोचतील तेव्हा मग मच्छी कढी, कोकणी कढी, मालवणी कढी असे बोर्ड दिसायला लागतील. म्हणजे सध्या जे ढाबे दिसत आहेत ना ते थोडे सातारा, कोल्हापूर या साईडचं फूड सर्व करतात, टेस्ट तशी असणार आहे. आणि अजून थोडं पुढे गेल्यानंतर चेंज होणार आहे. महाराष्ट्र तसं अल्टिमेट आहे. म्हणजे तुम्ही थोडं पुढे गेल्यानंतर तुमचं कल्चर चेंज होतं, कम्प्लिटली फूड चेंज होतं, नवीन गोष्टी एक्सपिरियन्स करायला मिळतात. तर आपण खरोखर लकी आहोत की आपण ह्या स्टेटमध्ये जन्माला आलो. किती डिफरंट आहे एकदम, म्हणजे हवेमधली जी वाईब आहे ना तीच एकदम चेंज आहे. मुंबई वसई साईडला डिफरंट असते, कोकणामध्ये डिफरंट असते, इकडे डिफरंट असते, सातारा कोल्हापूरला. या रस्त्यावरती ना व्ह्यू असे असे येत आहेत ना की मला कॅमेरा बंद करायचं मन नव्हतं. आणि कारण की आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता सूर्य पण खाली जातोय, त्यामुळे काळोख पडल्यानंतर तर काय फार जास्त शूट पण करता येणार नाही. त्यामुळे मी आता हे जे भारी भारी मला व्ह्यू दिसत आहेत ते मी कंटिन्युअसली शूट करत चाललो आहे. चलो गोप्रोमध्ये कसे दिसतात काय माहिती, हे वाला गोप्रोमध्ये कसे येत असेल काय माहीत नाही, पण रिअलमध्ये एवढे भारी दिसत. काय पाहिजे?
काय पाहिजे मला कळलं नाही.
चहा. चहा
अच्छा.
काय बोलते?
हा, जरा डोळे जड झाले तर काहीतरी वेफरचं पॅकेट वगैरे घेतलं तर तोंडात टाकता येईल.
मग आहे ना तिकडे, मी थोडं पुढे थांबवतो.
इकडनं फक्त व्ह्यू चेक करा यार, काय व्ह्यू दिसतोय. अमेनी 1 किलोमीटर काहीतरी आहे, पण खाली व्हॅली आणि हा असा मस्त रस्ता आणि समोर पवन चक्क्यावर एकदम अनएक्सपेक्टेडली आला हा व्ह्यू समोर. मी असा आता विचार नव्हता केला, कारण की अणुस्कुरा घाट अजून लांब आहे. हा आधी मला वाटलं की छोटासा कोणता तरी घाट लागला असेल छोटा मोठा, जसं मी पूर्ण डोंगरा डोंगरातनं जातोय तर छोटासा घाट लागला असेल कोणता तरी, पण एकदम अचानक हा एकदम भारीवाला व्ह्यू आला आहे. थोडासा पॅचमध्ये मला ट्रॅफिक दाखवते, म्हणजे अगदी थोडीशी, कारण की मेन नाका आहे हा इकडनं कव्हर व्हायला. तर मलकापूरला पोचलो आहे. आता मलकापूरवरनं मला घ्यायचं लेफ्ट, लेफ्ट घेऊन मोठ्या मोठ्या बस येत आहेत यार इकडनं. रस्ता छोटा, बस मोठ्या आहे. इकडनं 20 किलोमीटर आहे अणुस्कुरा घाट. एकदम जबरदस्त सनसेट होतोय, एकदम लाल कलरचा सूर्य झालाय आणि सही व्ह्यू आहे. मी असं विचार केला होता की कदाचित NH 66वर वगैरे मला सनसेट बघायला मिळेल, पण नाही, थोडा डिले झाला मला. एक दोन ठिकाणी, एक दोन वेळा मी थांबलो थोडंसं नाश्ता वगैरे करायला, त्याच्यामुळे थोडा डिले झाला. म्हणजे एक तास तरी मी माझा एक्स्ट्रा गेला असेल त्या ह्याच्यामध्ये. आता मी ट्राय करतोय, सूर्य खाली जातोय खरा, पण अणुस्कुरा घाट जर चढलो तर हा व्ह्यू एकदम जबरदस्त दिसेल. पण आता किती लांब आहे मला समजत नाही अणुस्कुरा घाट, आणि तो चाललाय सूर्य फटाफट खाली. नाही होणार, पॉसिबल नाही होणार. अरे गेला पण. ओके, तर सनसेट झाला आहे. अणुस्कुरा घाट पण अजून लागला नाही आणि सनसेट झाला आहे. NH 66 म्हणजे उणीला लागण्यासाठी अजून 40-41 किलोमीटर बाकी आहेत. आता 41 किलोमीटरमधले ऑलमोस्ट 25 किलोमीटर तरी एकदम डार्क अंधारामध्ये घालवावे लागतील. ॲक्च्युली मला खूप लेट नाही झाला, आता पण 5:45 वाजलेत फक्त आणि इकडे सनसेट झालं आहे. काय करू शकतो, 5:45च्या आधी अजून किती फास्ट जाऊ शकतो ना.
काय हरकत नाही, फक्त सनसेटच झाला आहे, टाईम तर अजून तेवढाच आहे ना. म्हणजे मी गोव्याला पोहोचल्यानंतर पण माझ्याकडे टाईम असेल तिकडे स्पेंड करण्यासाठी. जे बीच शॅकवरती जे DJ चालू असतात ना, ते 10 वाजता बंद होतं आणि स्लो म्युझिक चालू होते, मग त्याच्यामध्ये एवढी मजा नाही. पण आज नशिबात तेच आहे असं वाटतं मला. किती घाई करणार ना, एका लिमिटच्या बाहेर तर आपण नाही जाऊ शकत. गोप्रोमध्ये पण आता काय रेकॉर्ड होते काय माहिती, पूर्ण काळोख झालं आहे. नाही नाही काय नाही काय, पण अणुस्कुरा घाटामधला हा व्हिडिओ शूट करायचा एकदम मनच होतं आहे. फक्त ॲक्च्युली आता 6 वाजलेत आणि 6 वाजता पूर्णपणे काळोख झालं आहे. खाली पण एकदम असं लाईट फार कमी आहे, कमी वेळ मिळतो एन्जॉय करायला. वरती या घाटाच्या वरती आहे तिथपर्यंत मला तर वाटतं थंडी भरपूर लागणारच आहे, जशी आता लागते ना. पण ती इथे मी वरती आहे तिथपर्यंत, जसं मी तिकडे खाली उतरून जाईल ना, खाली थंडी नसेल. कोकण अजून गरम आहे व्यवस्थित. हा इथे एक व्ह्यू पॉईंट आहे मस्त. तर अणुस्कुरा घाटाला मी जसं मी पोचलो ना, तर अणुस्कुरा घाट उतरल्यानंतर माझा जो मागचा माझी गाडी ब्रेकडाऊन झाली तिकडे आणि म्हणजे काळोख झाला होता पूर्ण, 7 वाजले होते आणि 7 वाजता भरपूर काळोख झाला होता आणि गाडी बंद पडली, म्हणजे जागेतनं हलायला तयार नव्हती, मागचं चाक पूर्ण जाम झालं होतं. त्याच्यामुळे आम्ही तिकडे अडकून गेलो. पण सुदैवाने तिकडे <laughs> मला तिकडचा लोकल माणूस भेटला, विशाल म्हणून आहे. त्यांनी त्याच्या ओळखीचे 2-3 मेकॅनिक होते, त्यांना कॉल केला. त्याच्यामधलं ट्राय केला त्यांनी कोण यायला तयार आहे का, त्यातला एक मेकॅनिक यायला तयार झाला, तो आला, लायनर वगैरे घेऊन आला. लायनरचा इश्यू झाला होता तर त्यांनी लायनर वगैरे घेऊन आला हे आणि गाडी चालू केली. हे सर्व होता होताना साधारण 1.5-2 तास आमचे तिकडे वेस्ट गेले. पण जिथपर्यंत आमची गाडी ब्रेकडाऊन होती आणि आमची गाडी पुन्हा सुरू होऊन आम्ही निघालो नाही तिथपर्यंत विशाल तिकडेच उभा होता. तर विशाल, हा व्हिडिओ कदाचित तुझ्यापर्यंत पोहोचणार नाही, पण इनकेस जर तू हा व्हिडिओ बघत असेल ना तर मित्रा तुझे खूप खूप आभार. कारण की जर तू तिकडे नसतास तर मग फार डिफिकल्ट झालं असतं मला ह्या सिच्युएशनमधनं बाहेर निघणं. पण तू तिकडे थांबलास, तू पूर्ण मदत केलीस आणि आम्ही सुखरूप निघेपर्यंत तू तिकडे आमच्या जोडीला होतास, त्याबद्दल मी खरोखर आभारी आहे तुझं. तर तो ब्रेकडाऊन जेव्हा झाला होता ना त्याच्यानंतर आम्ही निघालो आणि तिकडनं पण आमचं जवळपास 180 किलोमीटर गोवा बाकी होतं, त्यामुळे खूप जास्त डिस्टन्स बाकी होता. उशीर खूप जास्त झाला होता, साधारण 10 10:30 वाजले होते जेव्हा आम्ही कलंगूटमध्ये पोचलो आणि त्याच्यानंतर व्हिडिओ बनवण्याची ताकद नव्हती अजिबात, त्यामुळे हा व्हिडिओ व्हॉइस ओव्हरने संपवतोय. आता ह्याच्या पुढचा जो व्हिडिओ येणार आहे ना तो आपण गोव्याचे जे प्लेसेस आपण एक्सप्लोअर करणार आहेत त्याच्याबद्दलचा व्हिडिओ असेल आणि मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल तो व्हिडिओ. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.